घम घम मामाच्या मांडयेर बसतले, मामीचे चाडयो सांगतले, असली मामी सोडी गळ्यात बांधली कडी. वयल्या वयल्या काजीनी काजीनी बेबे नाचता डोलीनी डोलीनी, वयल्या वयल्या काजीनी काजीनी बेबे नाचता डोलीनी डोलीनी.
ही संस्कृती महाराष्ट्राची मुंबई.
येता येता काय कापूर, जमला तर काय कापूस, कापसात काय फुगडी, तुझी आणि माझी फुगडी.
शिट्ट्यातला नाही.
आकाबाईचा कोंबडा हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला, कुणी मेल्याने नवस केला, माझा कोंबडा मरून गेला.
माझा मुलगा तुझी मुलगी. येणी फू, येणी फू, येणी फू,
येणी फू, पाणी फू, येणी फू, पाणी फू.
मी फू ऐकला फू, तुझा फू, चोडू फू, असा फू.
होय फू, माझा फू, चोडू फू, आसा फू, तेका फू, बरा फू, जेवण फू, करपाक फू, कळटा फू, बरी फू, शिवण फू, करता फू.
माझो फू, चोडो फू, आसा फू, तो फू, बरो फू, शिकला फू, सरकारी फू, कचेरीन फू, कामाक फू, आसा फू, शेताचो फू, काम फू, येता फू, तुझ्या फू, चेडवाक फू, मागणी फू, घालता फू, बरा फू.
बरा फू, बरा फू, बरा फू, फू, लग्नाची फू, तयारी फू,
करया फू, करया फू, करया फू.
वा वा वा.
वेणी फू, पाणी फू, तुझा फू, चेडू फू, नाका फू, वर फू,
काय फू जाला फू, सांगा फू, काय फू जाला फू जाला फू.
तुझा फू, चेडू फू, काय फू, करीना फू, त्रास फू, दिता फू.
ना फू, असा फू, काय फू, म्हणा नाका फू. तुझो फू, चेडो फू, चोरो फू, पियेता फू, माझा फू, चेडो फू, मारता फू, मारता फू.
तुझा फू, चेडू फू, काय फू, करीना फू, तेका फू, रात फू, येता फू, जेवण फू, दिना फू, मत कशी फू, निदान फू, आसता फू.
ना फू, ना फू, असा फू, म्हणा नाका फू. तुझा फू, चेडो फू, त्रास फू, करता फू.
तुझा फू, चेडू फू, बरा न्हू, म्हाका फू, नाका फू, माझे फू, चेडू फू, किती फू, चेडू फू, नाका फू, तुझा फू, चेडू फू, वर फू, वर फू, मार फू, नाका फू.